वारकऱ्यांची वारी झाली अधिक सुखकर. वारकऱ्यांसाठी मुख्यमंत्र्यांचे 15 मोठे निर्णय. पालखी मार्गावर मोफत आरोग्य सेवा, ठिकठिकाणी वैद्यकीय अधिकारी आणि आरोग्यदूत सर्व प्रकारची आरोग्य सेवा देणार. प्रतिदिंडी 20,000. पायी वारी करणाऱ्या वारकऱ्यांसाठी पेन्शन, वारकऱ्यांना अपघात गटविमा, वारीतल्या वाहनांना टोल माफी, मुख्यमंत्री वारकरी महामंडळ स्थापना, महिला वारकऱ्यांसाठी 136 स्त्रीरोग तज्ज्ञ, 6368 आरोग्य कर्मचाऱ्यांमार्फत आरोग्य सेवा, प्रत्येक 5 किलोमीटर अंतरावर आपला दवाखाना, निर्मल वारीसाठी 36.71 कोटी रुपयांचा निधी, वारकऱ्यांसाठी 5000 बसेसची व्यवस्था, वारकऱ्यांसाठी विमा संरक्षण, विश्राम स्थळांची व्यवस्था. हाक वारीची आली, पावल निघाली, वरसाची ताटातूट जीवाला लागली, भाळी चंदनाचा टिळा माळ गळ्यात घातली, केला विठूचा कल्लोळ, दिंडी पंढरी चालली, दिंडी पंढरी चालली.